ए, लाईट लाव ना. दिसला नाही का अजून?
ते तरी बरं झालं, चैन भेटून गेली.
चैन भेटली का?
हा.
काय राहिलं मग आता?
तर दाबली नव्हती का मग ती चांगली?
माझ थोडं फटका दाबेल होता ते.
मग कसं काय हे झालं?
झोपला
कुठं पडलं ते दीदी? कुठं पडलं होतं मग ते?
आम्ही इथून तिथंच होतो. आम्ही इकडे बी आलो, जिकडे गेलो बी नाही आम्ही. तिथे बी नाही आणि जिकडे गेलो तिथे बी नाही.
गळ्यातली चैन का?
त्या वस्तूचं काहीच येणार नाही, पण ही इकडचे छोटे छोटे पोरं नाही का, म्हणलं आपल्या आल्याचं जसं केलं तसंच करायचं. म्हणलं शुलक्याला मी गावात चालली गेली, ही राहते म्हणलं वरी झोपून, बाबाला काही दिसत नाही, तर मी त्याला वरी हाकलून दिलं.
अहो मा इतका आवाज देते मी त्याला. तुम्ही गेल्यावर विचारा तर किती आवाज दिला. शबाना आईल विचारा, आरडली मी मोठ्या मोठ्या त्याच्या अंगावर की वरती ये रे श्लोक, वरती ये.
श्लोकची चैन हरपली आता. चैन भेटली, पण त्याचा एक पेंडल होतं छोटंसं, ते पेंडल हरपला. आता ते पेंडलच पाहू आलो आम्ही. कशाचं पेंडल? त्याचं पेंडल होतं छत्रपती शिवाजी महाराजाचं एक छोटंसं असं पेंडल होतं, तेच पेंडल हरपलं. आता सर्वजण आम्ही पाहू राहिलो. हा, चल.
आट्या हो लोक, तू लयच करतो पण.
आता सकाळी झाडाला उठली ना मी, आला चव तर मग भेटून जाईल, नाही तर मग गेलं मग.
त्याचं काही येणार नाही म्हणा, इतकं होतं मग तो.
हा ना, पण किती छान होतं ना.
हा ना, छान होता.
तर रिकामे काम करतातच काय?
कसं काय दिसली तुझी चेन?
तिथे ते निघेल होती रे तिथे समोर समोर दिसत होती.
दीदीन पटकन घेतली.
चैन बी हरपली असती.
हा, दीदीने.
पण याला थांबल्या समजलं नाही का? अरे श्लोक,
पॅन्टीत शर्टात.
कपडे काढ बरं एकदा.
नाही ना, मग बी लॉकेट हरपलं होतं ना, मग बी ते शर्टात नाही भेटला.
शर्टात वगैरे पाय बरं श्लोक असं.
ए, चड्डी काढ एकदा, कपडे काढ.
नाही नाहीये त्याच्यात कोणती, मग बी हरपली.
ए, तू कुठं कुठं खेळला?
आम्ही इथं तिथं आम्ही खेळलो बी नाही, तिथं बी आम्ही पाहिलं, तिथे बी नाही, जिथे खेळलो तिथे.
ए, अंधार करून पाहता का?
नाही तर झालं नाही. आज इथून तिथून घरदार, पण ती यायच्या अगोदर झाडलेली तिथे घरं.
आम्ही वरती खेळलो ना. हा बाई, वरती अहो, आम्ही गावातून आलो ना होतं.
हा ना, मग मी तिथं अगोदरच झाडले म्हणलं गावात.
हा, थांब.
मी म्हणलं ना, इथं येऊन निवांताने बसून पाहू.
आपण ते उलट पडेल आणि सगळ्या गावात हिंडू लागलो.
सापडलं रे भाऊ.
पायरीवर बसून निवांताने दिसेल ते.
सापडलं, सापडलं.
सापडला, देऊन दे मम्मा जो आणि चांगलं ठेवून दे आणि पाया पडा त्याच्या, लाता घेता लागल्या असतील तर.
आणि आता याच्या नंतर घालायचं नाही बिलकुल हा.
ए, आला का जीवात जीव तुला? हा, जीवात जीव आला आहे की नाही?
जीव
आ कांचन आला त्याचा जीवात जीव.
चांदीची साखळी होती आणि त्याच्यात हे लॉकेट होतं. लॉकेट सापडली.
काय चालू पण?
काहीच नाही.
ते खाली पडून.
असं असं आपण बी घेत नाही ना, असं घेतो का?
हा सापडला भाऊ. Yellow cat.
मला सापडलं सगळं.
ए भाऊ, आम्हाला पार्टी दे, आम्हाला सापडला. हा.
लय मोठ्या वस्तू हरपलेले साईल आमच्या. आलोकची तर नवीन चटपट्टी गेली, पायातली कोणतरी काढून घेतली.
चनपट्टी काढून
भेटला आत्ताशी. पाहू दे एकदा कसं भेटलं.
घातली आणि लगेच काढून घेतली.
एवढं होतं चांदीचं.
नाही ना, पुरत नाही ना.
मम्मी, काहीच नाही घालत आपल्या इकडे, घालूनच काही फायदा.
कमी कमी एक घंटा झाला आम्हाला पाहिलं. आता कुठं इथं भेटलं ते भेटलं या हिच्यात. कशात, कोणत्या खड्ड्यात भेटलं कांच्यात?
या इथे इथं.
दाखव. या खड्ड्यामध्ये, या खड्ड्यामध्ये भेटलं ते.
इथंच इथंच लटकेल होतं ना ते.
हा, हा, हा. भेटलं भेटलं, झाले खुश.
भैया, आलोकची नाही का दोनच दिवस घातली त्याला चनपट्ट्या आणि लगेच तिसऱ्या दिवशी घेतली काढून ना. आणि आम्हाला त्याने येऊन दाखवलं बरं की मम्मी, मी चैन घातली.
ठीक आहे.
म्हणून मग घरी घरी लक्ष चाललं माझं त्याच्यावर.